घेतल्याशिवाय राहत नाही.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की
जय. जय.
जय शिवराय बांधवांनो, आपला हा आरक्षणाचा रथ माण खटावमधील प्रत्येक गावामध्ये जाऊन आरक्षणाची जनजागृती आणि शांतता रॅली हा संदेश पोहोचवायचा काम करतोय. कारण आपलं हे आरक्षण शेवटच्या टप्प्यात आलंय. बोलतात ना, आतापर्यंत आपण एवढं मोठं युद्ध लढलं आणि बोलतात शेवटचा क्षण आहे की आता येणाऱ्या विधानसभेच्या अगोदर सरकारला कुठेतरी कोंडीत पकडून जे आपलं हक्काचं ओबीसी मधलं आरक्षण आहे ते आपल्याला मिळवायचं आहे. म्हणून आपल्याला सर्व मराठा बांधवांना एकजूट दाखवणं खूप इम्पॉर्टंट आहे, खूप गरजेचं आहे. कारण आता जस्ट लोकसभा झाली, त्याच्यामध्ये मराठा काय असतो हा पूर्ण भारताने आणि देशाने आणि महाराष्ट्राने बघितलंय की मराठा एकवटला की काही पण होऊ शकतं. तर आपला हा शेवटचा लढा लक्षात ठेवा. आपल्याला राजकारणाची काही मतलब नाही, आपल्याला राजकारणाची देणं घेणं पण नाही, पण आपल्या मुलाच्या तोंडाला घास हे राजकारणी लोक काय नाही करून काय नाही काय बहाणे बाजून बहाणे देऊन आपल्यापासून दूर करतायत. तर आपल्याला आपल्या समाजाला सर्व बाकी गावातील सर्व समाजाला सोबत घेऊन हा आरक्षणाचा लढा आपल्याला मोठ्या ताकदीनं जिंकायचा आहे. आता कसं झालंय की मराठा समाजामध्येच कोणी म्हणजे दोन तीन गट पडले, प्रत्येक जण पार्ट्यांनी नेत्याचा विचार करायला लागलाय. तर मराठा समाजाला एवढंच सांगणं आहे की पार्टीने नेता थोडा दिवस साईडला ठेवा, कारण येणाऱ्या 13 तारखेपर्यंत सरकारला काहीतरी निर्णय घ्यायचा आहे. तर मराठ्यांची एकजूट दिसली पाहिजे, कारण आपला हा हक्काचा लढा आहे, आपला हक्काचं आरक्षण ओबीसी मध्ये तेच आपल्याला मिळवायचं आहे. आपल्याला आपल्या गावामध्ये जातीय तेढ निर्माण झालाच नाही पाहिजे या हिशोबाने काम करायचं आहे. कारण आपल्या मराठा समाजाच्या बांधाला बांध लावून धनगर समाज आहे, बाकी समाज आहे, तर आपला धनगर समाज किंवा इतर बांधवांसोबत कुठलाही वाद नाही. आपला लढा हा सरकारसोबत लढा आहे. त्याच्यामुळे अजिबात जातीय तेढ निर्माण नाही झालं पाहिजे या हिशोबाने सर्व समाज बांधवांनी काम केलं पाहिजे. फक्त जे पार्टी म्हणजे नेत्यामध्ये आणि पक्षामध्ये जे विखुरला मराठा त्यांनी एकत्र या, ते होणं गरजेचं आहे. कारण हा आरक्षणाचा लढा फक्त कुठल्या राष्ट्रवादी किंवा काँग्रेस किंवा शिवसेना ह्याचा नाही लढा, हा मराठा समाजाचा लढा आहे, आपल्या मुलांच्या न्याय हक्काचा लढा आहे. त्याच्यामुळे पार्टी नेता साईडला ठेवा थोडे दिवस आणि हा येणाऱ्या 13 तारखेपर्यंत सरकार काय निर्णय देते ते बघूया. नसेल तर मनोज जरांगे पाटील साहेब जो आपल्याला एक निष्ठावंत मराठा समाजाला पहिल्यांदा नेता भेटलाय, ते जसे बोलतील त्या हिशोबाने पुढचे धोरणं, पुढच्या आंदोलनाची तयारी किंवा येणाऱ्या विधानसभेमध्ये काय करायचं, मनोज जरांगे पाटील ते बोलतील तेच धोरण आणि बांधतील ते तोरण, ही गोष्ट लक्षात ठेवायची. कारण एवढ्या 70-75 वर्षामध्ये जो मराठा समाजावरती अन्याय झालाय तो कुठेतरी आता न्याय भेटायचा वेळ आली आणि आपला समाज किंवा आपल्या समाजाबद्दल काही समाजकंटक आपल्याच मराठा समाजाला कुठे ना कुठेतरी दोन ह्याच्यामध्ये भाग पाडायचा प्रयत्न करतायत, तर ते झालं नाही पाहिजे. आपल्याला आपली एकजूट दाखवायची आहे, कारण हा आपल्या आरक्षणाचा लढा आहे, आपल्या हक्काचा लढा आहे. तरी सर्व समाज बांधवांना, इतर समाज बांधवांना माझी एवढीच विनंती आहे, सर्वांनी आपला गावगाड्यातला जो एकोपा आहे तो तसाच राहिला पाहिजे. आपला लढा हा सरकारसोबत लढाई आहे, आपला कुठल्याही जाती धर्मासोबत अजिबात लढाई नाही, ही लोक डोक्यात ठेवायचं आहे. आणि मनोज जरांगे पाटील साहेब काही दिवसामध्ये बोलतात 13 तारखेनंतर सेकंड टप्पा पश्चिम महाराष्ट्राचा आहे, तर माण तालुक्यामध्ये येणार आहेत. तरी आपल्याला त्यांची ज्यावेळेस आपल्याला तारीख भेटेल त्यावेळेस एकजुटीनं आपल्याला त्यांच्या बैठकीचं, त्यांच्या संवाद मेळाव्याचं, शांतता रॅलीचं नियोजन करायचं आहे. कारण जोपर्यंत सरकारला कोंडीत पकडणार नाही तोपर्यंत आपल्याला न्याय भेटणार नाही. कारण गेली 10 महिने आंदोलन सुरू आहे, सरकारने आपल्याला 6-7 वेळा धोका दिलाय. आताही सगळ्या सोऱ्यांचा अध्यादेश वाशीमध्ये आपल्या हातात दिला, पण ते पारित करण्यासाठी एवढ्या सारे बहाणे बनवतात, एवढ्या साऱ्या गोष्टी घडवून आणतायत. तेव्हा मराठा समाजाने लक्षात ठेवलं पाहिजे, आपल्या तोंडाला आलेला घास हे राजकीय स्वार्थासाठी कुठे ना कुठे तरी आपल्या समाजात अन्याय होणार आहे, म्हणून एकजूट दाखवायची आपल्याला. आणि आपण माण तालुक्यामध्ये हा माण खटाव जनता दरबार सुरू केलाय, त्याचा उद्देश सर्व जाती धर्मांचा हक्काचं व्यासपीठ आहे ते. ज्याही युवकांना रोजगारमध्ये अडचणी असतील, ज्या युवकांना आपल्या व्यवसायामध्ये अडचणी असतील, त्यांना आपण चांगलं मार्गदर्शन करतोय. शासकीय ज्या काही स्कीम असतील त्या आपण सर्वांना समजून सांगतो, कुठल्या जाती धर्माच्या कुठल्या स्कीम्स वगैरे आहेत ते, भले ते वैद्यकीय शासकीय योजना असेल किंवा कुठली असेल. आणि महिलांसाठी सुद्धा आपण ज्या काही महिला बचत गटाच्या गव्हर्नमेंटच्या स्कीम आहेत आणि प्रायव्हेट ज्या कंपन्या त्यांच्या काही स्कीम आहेत त्याच्याबद्दल आपण पूर्ण चर्चा आणि त्यांना पूर्ण मार्गदर्शन करतोय. तर एक वेळ का होईना आपण माण खटाव जनता दरबारला येऊन व्हिजिट करावं. आणि बघा कसं आहे, आता राजकारणामध्ये थोडं चालतंय, कारण आता जे लोकसभेचं इलेक्शन झालं त्यामुळे थोडे समाज बांधव येतील पुढे मागे करून, पण आपला हा आरक्षणाचा लढा जोपर्यंत आरक्षण नाही भेटणार मराठा आरक्षण तोपर्यंत काय थांबत नाही ना थांबून द्यायचं. कारण येणारी विधानसभा आहे, आत्ताच सरकारला कुठे कोंडीत पकडून आपल्याला भेटू शकतं, नाही तर परत भेटणं अवघड आहे. परत आणखी 5 वर्ष परत असंच राहिल्या काढत राहा, असंच परत बोलतात समाज बांधवांना घेऊन परत वाशीमध्ये मुंबईमध्ये जा, त्याला काय अर्थ राहणार नाही. तेव्हा आत्ता आलेला तोंडाला आलेला घास कसा आपल्यापर्यंत घेता येईल यासाठी एकजूट दाखवा. एकजूट असेल तर काही होऊ शकतं. मनोज जरांगे पाटलांनी दाखवून दिले, सरकार सुद्धा झुकतं. त्यामुळं शेवटचा बोलतात शेवटचा टप्पा आहे. थोडे दिवस जरा 1-1.5 महिना जरा शांततेने घ्या आणि आपल्या मराठा आरक्षणावरती फोकस करा. कारण हे राजकारण, इलेक्शन हे आपल्या पाचवीलाच घुसलंय, लक्षात ठेवा. हे तर आता नाही, परत 5 वर्षांनी येणारच आहे. प्रत्येक वर्षानुवर्ष इलेक्शन आहेत सगळ्या गोष्टी. फक्त एवढ्या वेळेस फक्त एकजूट दाखवा. एक वेळा आरक्षण भेटलं की तुम्ही तुमच्या नेत्यासोबत जे काही उड्या मारायच्या ते मारा, काय करायचं ते करा, त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. आमचा फक्त आरक्षणासाठी लढा सुरू आहे, त्यासाठी सर्वांनी एकजूट दाखवा एवढीच विनंती. आणि एक लास्टची रिक्वेस्ट करतो, कोणी समाजकंटक काही बोललं त्याच्यावरती लक्ष द्यायचं नाही बिलकुल, कारण हा लढा फक्त आणि फक्त सरकारसोबत आहे.